सोलापूरच्या जागेवर प्रणिती शिंदे यांना घेण्यासाठी त्यांनी शेवटपर्यंत प्रयत्न केला. ते प्रवेशासाठी येतात, मात्र आम्ही आमच्या मनात स्ट्रॉंग आहोत. मनसे आणि भाजप युतीवर सुशीलकुमार शिंदे यांच्या बोलण्यास नकार. हा इलेक्शन प्रोसेसमधला निरनिराळ्या पार्टीचा चालणारा भाग आहे, त्याविषयी मी भाष्य करणे योग्य नाही. प्रत्येकाची नीती असते, त्यामुळे भाजप शेवटपर्यंत युतीसाठी प्रयत्न करत राहणार. सोलापूरच्या जागेवर प्रणिती शिंदे यांना घेण्यासाठी त्यांनी शेवटपर्यंत प्रयत्न केला, मात्र प्रणितीने विचार केला की मी काँग्रेसची प्रामाणिक आहे, जी गांधी नेहरूंची काँग्रेस आहे त्यामध्ये मी राहील असा विचार तिने केला. काँग्रेससाठी प्रामाणिकपणे कार्य करणारे बरेच कार्यकर्ते देशभरात आहेत, मात्र ज्यांना जायचे आहे ते जातील. त्यांच्या मनात काय आहे ते मी सांगू शकत नाही, पण ते येतात प्रवेशासाठी, मात्र आम्ही आमच्या मनात स्ट्रॉंग आहोत. प्रणिती देखील स्ट्रॉंग आहे, तिला हे पटत नाही. लोकांनी तिला 3 वेळेस निवडून दिले म्हणून ते पार्टी सोडून ती जाऊ इच्छित नाही. पंतप्रधान मोदींची राष्ट्रीय विचारसरणीची भाषा बदललेली आहे. मोहिते पाटील आमच्या पार्टीत नाही, त्यामुळे त्यांच्याबद्दल मी काय बोलू. मोहिते पाटलांना सध्या तरी आमच्याकडून कोणती ऑफर नाही.
प्रतीक्षा तर फारच छान आहे, कारण काल अक्कलकोट केलं, त्याच्यानंतर दुपारी दक्षिण सोलापूर केलं, संध्याकाळी शहर केलं आणि आज मोहोळ करतो. छानपैकी रिस्पॉन्स आहे आणि विशेषतः जिथे आपण पोचू शकत नाही ते लोक इथे येऊन ऐकतात, हे अतिशय महत्त्वाचं आहे. कारण बऱ्याच वेळेस असं होतं की पार्टीच्या मीटिंग झाल्या तर तेवढ्यापुरतं मर्यादित होतं, पण हे सर्वसामान्यांच्याकरता मोकळं असल्यामुळं ऐकतात. जेव्हा इलेक्शन सुरू होईल तेव्हा सुरू होईल. इलेक्शन प्रोसेसमधला काळ आहे, निरनिराळ्या पार्टीमध्ये चालणारा, त्याच्याशी मी भाष्य करणं योग्य नाही. प्रत्येकांची नीती असते. भारतीय जनता पार्टी हे शेवटपर्यंत प्रयत्न करत राहणार. आता सोलापूरची सीट त्यामध्ये शेवटपर्यंत त्यांनी आत्तापर्यंत प्रयत्न केला प्रणितीला घेण्याकरता, पण प्रणितीने तो विचार केला की मी काँग्रेसशी प्रामाणिक आहे आणि जी गांधी नेहरूची काँग्रेस आहे तिच्यामध्येच मी राहीन. अशा प्रकारे प्रामाणिकपणानं प्रयत्न करणारे कार्यकर्ते बरेच आहेत या देशामध्ये. तर त्या ज्यांना जायचं आहे ते जातील, त्याचा विचार करण्यात म्हणजे त्यांच्या मनामध्ये काय मी सांगू शकत नाही, पण ते येतात आणि आम्ही जे असं स्ट्रॉंग आहोत आमच्या मनामध्ये, ती प्रणिती स्ट्रॉंग आहे, तिला ते पटत नाही असं. आत्तापर्यंत ज्या जनतेने 3 वेळेस निवडून दिले आणि ती पार्टी सोडून ती जाऊ इच्छित नाही.
भाजप.
मी म्हटलं नाही हवा गेली. पत्रकार तोंडी माझ्या घालण्याचा प्रयत्न करू नका. मी
पण त्यांची भाषा बदलली असं आपण म्हणलात ना, त्यांची भाषा बदलली असं.
नाही, असं आहे त्यावेळेस हां, ते राष्ट्रीय विचारसरणीची भाषा जी आहे ती बदललेली आहे.
भाजप सरकार.
ते खूप लढाई करण्याचे प्रयत्न करतात आणि करत राहणार आहेत. तर बघूया काय होतं ते.